भाजपनं ईव्हीएम बाजूला फेकून चारशे पार निवडून आणून दाखवावं, अबू आझमींचं भाजपला आव्हान. दोन हजार चोवीसचा मावळ लोकसभेचा महायुतीचा उमेदवार मीच असणार, विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडून विश्वास व्यक्त. पणन महासंघाच्या निवडणुकीत आमदार संजय सावकारे भरघोस मताधिक्यानं विजयी. पणन महासंघात चांगलं काम करण्याचं सावकारेंचं आश्वासन. अजित पवारांचे पुतणे बारामतीत गेल्यानंतर मराठा समाजाच्या तरुणांचा त्यांना आरक्षणावरून सवाल. आरक्षण मिळेपर्यंत गावभेट दौरे न करण्याचं आवाहन. हतनूर धरणातून एक हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं. आवर्तनाचं पाणी पालिकेच्या तापी बंधाऱ्यात शुक्रवार शनिवारपर्यंत पोहोचण्याचा अंदाज. पालघरच्या बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये एका कंपनीला भीषण आग. दोन किलोमीटरपर्यंत धुराचे लोट, तर आगीचं कारण अस्पष्ट. जुन्या पाण्याच्या टाकीचं पाडकाम करत असताना अचानक टाकी कोसळल्यानं मजुराचा जागीच मृत्यू. अक्कलकोटच्या बबलादमधील दुर्दैवी घटना. अमरावतीच्या शिरखेडजवळ कार उलटल्यानं भीषण अपघात. एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. कारचा टायर फुटल्यानं अपघात झाल्याची माहिती. लातूर महापालिकेकडून चोवीस पूर्णांक पंच्याऐंशी लाखांचं शिलकी अंदाजपत्र सादर. कोणत्याही करात वाढ न करण्याचा निर्णय. गेवराईमधील हॉटेलमधला गोळीबार प्रकरणातील युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल. लग्नाचा बहाणा करून फसवणूक करणाऱ्या टोळीचा कुडाळ पोलिसांकडून पर्दाफाश. टोळीमधील तीन पुरुष आणि चार महिलांना अहमदनगर, पंढरपूरसह साताऱ्यातून बेड्या. लातूर ते निटूर रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं. लोदगा गावच्या सरपंचाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. चिपळूण शहरामधील गोवळकोट जॅकवेलमधून दूषित पाण्याचा पुरवठा. संतप्त नागरिकांकडून पालिकेमध्ये थाळीनाद आंदोलन.
बुलढाण्यातील महावितरण, महानिर्मिती आणि महापाररेषणचे कर्मचारी बेमुदत संपावर, कंत्राटी कर्मचाऱ्यांना रिक्त पदांवर सामावून घेण्याची मागणी. मीनल खतगावकरांनी घेतली amit shah यांची भेट, तर नांदेड लोकसभेसाठी खतगावकर इच्छुक, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. येवल्यामध्ये शेतात आग लागल्यानं सहा एकरावरील ऊस जळून खाक, विद्युत तारा पडून आग लागल्याचा शेतकऱ्याचा आरोप. सोलापूरच्या मंगळवेढ्यातील चोवीस गावच्या उपसा सिंचन प्रकल्पाला मंजुरी द्या, अन्यथा कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार पाणी परिषदेचा सरकारला इशारा. मालेगावच्या नवापूर रोड भागातल्या लॉन्समध्ये शिरलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश, नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास.